विठाला
विठाला विठाला विठाला
हो, असो आपला विषय चालू होता. माणसाला जावं वाटत नाही, पण माणसाला जावंच लागतं. या नियमाला अनुसरून आज आपण ज्यांची वर्षश्राद्ध विधी करत आहोत ते दत्तात्रय गणोजी शेलार हे आपणा सर्वांना सोडून निघून गेलेले आहे. त्यांच्या पाठी मोठ त्यांच्या पाठीमागे मोठा असा परिवार आहे. पत्नी लीलाबाई दत्तात्रय शेलार, भाऊ जनार्दन गणोजी शेलार, मुलगा पुरुषोत्तम गणेश दत्तात्रय शेलार, मुलगा विष्णू दत्तात्रय शेलार, मुलगी विमल गणपत लोखंडे आणि मुलगी संगीता सुरेश लोखंडे, असा हा संपूर्ण परिवार आहे. परिवारामध्ये सगळे आहे, संबंधी आहे, आप्तेष्ट आहे, नातलग आहे, सुना आहे, नातू आहे, या सर्वांना सोडून जावं लागलं. आणि आज आपण त्यांची वर्षश्राद्ध विधी करत आहोत, प्रथम पुण्यस्मरण विधी करत आहोत. आणि या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने कीर्तनाला अभंग संत एकनाथ महाराजांचा आहे. अभंगाला साथ संगत आपले गायनाचार्य आहे. आपले गायनाचार्य ही फार छान आहे, ते फार मोठे आहे आणि मी फार छोटा. ते मला फुलांप्रमाणे झेलून घेतील अशी मी अपेक्षा करतो. बड़ा वो नहीं होता है जो अपना नक्शा खड़ा कर दे, बड़ा वो नहीं होता है जो अपना नक्शा खड़ा कर दे. अरे भाई बड़ा तो वो होता है जो छोटों को भी बड़ा कर दे. महको तो ऐसे महको फूलों को भी होश आ जाए, महको तो ऐसे महको फूलों को भी होश आ जाए. अरे भाई तालियां बजानी है तो ऐसी बजाओ, हमें भी जोश आ जाए. त्याचप्रमाणे आपले मृदंगाचार्य, दोन्हीही मृदंगाचार्य फार छान आहे. त्याचप्रमाणे आपली साऊंड सिस्टीम, साऊंड सिस्टीमसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. साऊंड सिस्टमही फार छान आहे, कार्यकर्तेही फार छान आहे, नियोजनही फार छान आहे, एकंदरीत वातावरणच फार छान आहे. एकदा गायक, वादक, टाळकरी, साऊंड सिस्टीम, कार्यकर्ते, श्रोते या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, त्याचप्रमाणे आपले विनेकरी बाबा, विनेकरी बाबा ही फार छान आहे. मी असंच एकदा एका ठिकाणी कीर्तनाला गेलो होतो, तिथे विनेकरी बाबा सारखे नाचायचे, सारखे नाचायचे, सारखे नाचायचे. कीर्तन झाल्यानंतर मी बाबांना विचारलं, बाबा तुमचा परमार्थ विषय खूप भाव आहे नाही का? बाबा म्हणाले, आहो महाराज कशाचा भाव आणि कशाचं काय, गावकऱ्यांनी बळजबरी विना माझ्या गळ्यात दिला. मी म्हटलो, बाबा पण तुम्ही कीर्तनात किती नाचत होते? ते बाबा म्हणाले, नाचत नव्हतो, नाचत नव्हतो, माझ्या धोत्रात झुरळ घुसलं होतं, ते झटकीत होतं. मी म्हटलो, बाबा मग निघालं का झुरळ? ते बाबा म्हणाले, अहो महाराज मी जशा जशा उड्या मारायचा ते झुरळ तसं तसं वर घुसायचं, मी जशा जशा उड्या, अख्खं कीर्तन झालं पण झुरळ काय निघलं नाही. महाराज आता परत कधीच विना घेणार नाही. पण आपले विनेकरी फार छान आहे. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
हो, अभंग संत एकनाथ महाराजांचा आहे. या अभंगातून संत एकनाथ महाराज सर्वसामान्य जीवाची व्यथा मांडतात, सर्वसामान्य जीवाची परिस्थिती मांडतात. हे जग एक जेल आहे. या जगातील प्रत्येक जीव कैदी आहे. ज्याप्रमाणे कैद्याला ज्याच्या त्याच्या गुन्ह्याप्रमाणे शिक्षा भोगावी लागत असते, त्याचप्रमाणे प्रत्येक जीवाला ज्याच्या त्याच्या कर्माप्रमाणे वेगवेगळ्या योनीत जन्म घ्यावा लागत असतो. ज्याप्रमाणे प्रत्येक कैद्याच्या शिक्षेचा कालावधी हा वेगवेगळा असतो, त्याचप्रमाणे प्रत्येक जीवाचे आयुष्यमान हे वेगवेगळे असते. ज्याप्रमाणे जेल म्हणजे दुःखच असतं, त्याचप्रमाणे संसार म्हणजे दुःखच असतं. संसार दुःख मो
संसार दुःख मूळ चोहीकडे इंगळ.
संसार दुःख मूळ चौकडे इंगळ.
विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ.
हे विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ.
काम क्रोध लोभ शोनी पाठी लागले बोडाळ.
काम क्रोध लोभ शोनी पाठी लागले ओढाळ.
एकवनामी शरणाचा दृष्टी येईल निर्मळ, धर्म दाखवो सदैवाता, सेवा पर उपकारे, आंधळाची दृष्टी देतो, ज्याचे नाम मी उच्चारे.
संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ. ज्याप्रमाणे जेल म्हणजे दुःखच असतं, त्याचप्रमाणे संसार म्हणजे दुःखच असतं. कैदी जेलरला म्हणतो की हे दुःख आता मला नको वाटतं. जीवाला सुद्धा हे जन्म मरणाचे दुःख आता नको वाटते. जैल जेलर कैद्याला म्हणतोय, हे बघ, तू जर आता पुन्हा गुन्हा केला नाही, पुन्हा चोरी केली नाही, तर तू या जेलमधून कायमचं मुक्त होशील. पण जर तू पुन्हा गुन्हा केला, पुन्हा चोरी केली, तर तुला पुन्हा जेल भोगावे लागेल. त्याचप्रमाणे अगदी त्याचप्रमाणे देव म्हणतात, तू जर चांगलं खाल्लं, चांगलं पिला, चांगलं राहिला, चांगला परमार्थ केला, जर तू नामस्मरण केले, तर तू या संसाराच्या दुःखातून चौऱ्याऐंशी लाख योनीच्या फेऱ्यातून मुक्त होणार. तर तू या संसाराच्या दुःखातून चौऱ्याऐंशी लाख योनीच्या फेऱ्यातून मुक्त होणार. पण पण जर तू चांगलं वागला नाही, चांगलं खाल्लं नाही, चांगला पिला नाही, चांगला परमार्थ केला नाही, तर तुला या जन्म मरणाच्या फेऱ्यांना सामोरं जावं लागणार. आणि या जन्म मरणाच्या फेऱ्यांना किती वेळा सामोरं जावं लागणार, तर याचं उत्तर आहे पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम या संसारे खलु दुस्तारे कृपया पारे पाय मुरा भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. म्हणजेच परत जन्म लिहायचं, परत मरायचं, परत जन्म
किती वेळा जन्मायावे, किती व्हावे पतित, किती व्हावे पतित, किती व्हावे पतित,
किती वेळा जन्मायावे, किती व्हावे फजित, किती व्हावे फजित, किती व्हावे फजित.
किती वेळा जन्मायावे, किती व्हावे पतित, किती वेळा जन्मायावे, किती व्हावे पतित, किती व्हावे पतित,
जय हो. किती व्हावे फजित.
म्हणजेच परत जन्म लिहायचं, परत मरायचं, परत जन्म लिहायचं, परत मरायचं. म्हणजेच किती किती जन्म, किती किती फेरे. आणि हे संतनाथ महाराज आजच्या अभंगाच्या प्रथम चरणात.
आ किती किती जन्म, किती किती फेरे, किती किती जन्म, किती किती फेरे,
किती किती जन्म, किती किती फेरे, किती किती जन्म, किती किती फेरे,
वा वा हा. किती किती अघोरे भोगिताती,
किती किती अघोरे भोगिता,
किती किती अघोरे भोगिताती,
किती अघोरे भोगिता,
आ न सुटे न सुटे न सुटे न सुटे बंधन, न सुटे न सुटे न सुटे सुटे बंधन,
न सुटे न सुटे न सुटे न सुटे बंधन,
वा.
न सुटे न सुटे
आ न सुटे बंधन.
किती किती जन्म, किती किती फेरे, किती किती अघोरे भोगी ताती.